shree swami samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. तीन ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीतून विराजमान होऊन येईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता अकरा ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमीचा हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. नवरात्रोच्या नऊ दिवसात देवींच्या नऊ रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. वर्षभरामध्ये चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. दोन गुप्त नवरात्री असतात, तर एक चैत्र नवरात्र आणि एक शारदीय नवरात्र. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नवरात्रीचे नऊ दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्री देवीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजाही केली जाते. आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. तसेच गुरुवार हा श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि योगायोगाने ही शारदीय नवरात्री गुरुवारपासून प्रारंभ होत आहे. या दिवशीचा रंग आहे पिवळा, म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवी शैलपुत्रीची पूजाही करायची आहे. अगदी तुमच्यापासून माझ्या पण प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. अगदी अगदी सकाळी आपण देवपूजा केल्यानंतर लगेच सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता.
तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसंच आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आणि अगदी थोडंसं आपल्याला गूळ टाकायचं. आता तुमच्याकडे गूळ असेल तर गूळ टाका किंवा तुमच्याकडे ऊसाचा रस असेल तर तुम्ही ऊसाचा रस टाकला तरीही चालणार आहे. असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जल अर्पण करून झाल्यावर आपल्याला हळ तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे तुळशी मातेला आपल्या मनातल्या इच्छा ह्या बोलायच्यात. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आता हा तर उपाय आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायचा आहे, कारण एकदम संध्याकाळी आपण तुळशीला जल हे अर्पण करू शकत नाही. आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं, तिन्ही सांजेची जी वेळ असते म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेजवळ एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा प्रज्वलित करा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलाचं किंवा तांदळाचं आसन द्या. त्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून एक लवंगही टाकायची. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जेव्हा पण आपण कोणतेही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.